तर इकडे पूजा रेडी झाली आहे आणि आता आम्ही सगळ्याजणी चाललोय गावामध्ये आमंत्रण सांगण्यासाठी. आता बाकीचेही मंडळी येत आहेत, मुलं वगैरे, आणि आता चाललोय सगळ्याजणी आम्ही. आता पूजा पण रेडी झाली आहे. नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Rupali Katta आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता सध्या मी आहे गावी आणि गावी पूजाचं लग्न आहे. सो तुम्ही आता जो पहिला व्हिडिओ आहे तो आणि जो आहे तो घाणा भरण्या कसा असतो गावी, ओव्या कशा जातेवरती बोलल्या जातात, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या. त्यानंतर रात्रीच्या करंज्या असतात त्याही झाल्या. आणि आत्ता सध्या अशी आमच्या गावी प्रथा आहे की नवरी च्या लग्नाच्या दिवशी म्हणजे की सकाळी किंवा आदल्या दिवशी जे आहे ती सगळ्या गावामध्ये आमंत्रण देण्यासाठी जाते. तर आता सगळ्याजणी रेडी झालेत, तर आता आपणही जायचं आहे तिकडे आणि बघूया की सगळ्याजणी कशा कशा रेडी झालेत आणि आता आमंत्रण सांगायला चाललोय गावामध्ये, तर चला जाऊया. तर इकडे पूजा रेडी झाली आहे आणि आता आम्ही सगळ्याजणी चाललोय गावामध्ये आमंत्रण सांगण्यासाठी. आता बाकीचेही मंडळी येत आहेत, मुलं वगैरे सगळे. ए चल लवकर दिव्या, दिव्या चल लवकर, दिव्या दिव्या. आणि आता चाललोय सगळ्याजणी आम्ही. आता पूजा पण रेडी झाली आहे. तर आता इकडे बघा सगळे आमच्या सिस्टर लोक आहेत, दिव्या आणि कामा आहे आणि त्याचबरोबर हे चंटरपंटर बघा, सगळ्याजणी सगळ्या कलबरे एकत्र जमून आम्ही आता चाललोय. तर दिव्या आहे ना संध्याकाळी उठण्याला डान्स करणार आहे. काय दिव्या रेडी आहे?
हो.
नक्की दिव्याचा डान्स बघायचा आहे उठण्याला.
ये रेडी.
म्हणजे खरं तर प्लॅनिंग आमचा वेगळाच होता, पण बघू आता कसं होतंय.
ए इथून चला.
इथून सुरुवात करतोय आमंत्रण सांगायला.
काय आजी बरं आहे का? लग्नाला या उद्या. बाबा कुठे?
आजी बरी आहेस का?
काय ग, आहेस का बरी?
आजी बाबा
बरी आहे बरी आहे.
ते पण आता देवपूजा करते.
आता पूजा बाबांना आमंत्रण सांगायला पण चालली आहे.
बाबा लग्नाला या उद्या. उद्या लग्नाला या.
बाबांची पूजा चालू आहे.
वर या, वर या. या वर.
ते बघा आतमध्ये पण गेली आहे पूजा. प्रत्येक घरोघरी जातात आणि सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. बघा आता नेक्स्ट नवरी जी आहे ती आमची सुजा असणार आहे. <laughs> आता सुजाच्या लग्नामध्ये यायचं परत मज्जा करायला.
हो नक्की या.
नक्की ना?
लय उशीर झालाय, लग्नाला या.
मग आम्ही तिथून सुरुवात केली होती, तिकडे आपली घरं आहेत माळवाडीमध्ये. तर इथून ही पूजा अख्खं घर घेसपर्यंत आम्हाला दोन दोन तास तर नक्कीच दोन तीन तास वाजतील. तर इथे पाठीमागे बघा आमच्या पप्पांची गिरण आहे. म्हणजे जे आपले मसाले का हे करतात तर मिरचीचा मसाले करण्याचं पण आहे, त्याचबरोबर चक्की पण आहे आणि वगैरे. हे आमची गिरण आहे इथे पप्पांची. आणि पाठीमागे जे आहे तिथे बघा शाळा आहे आमची. मेन स्टॉप जो आहे ना बस स्टॉप, तो इथे येतो आणि मग इथून पूर्ण गाव आम्ही घेत असतो.
बॅनर पण लावला. हे सगळे आमचे बाबा मंडळी बसले. आणि इकडे बघा आमचे बिलारी चिकन सेंटर, आमचे बंधू बंधू लाजायला लागले. आता तिकडे पुढे जातो पटकन. इकडे बघा तनू पण आली आहे, सायकल चालवतेय. हा गावाला मज्जाच करतेय खूप वर्षांनी. चालव बघू, चालव
धर बा, धर धर.
मामी. आता मला पण साखर खायला घाल मामी.
आ आ आ तुम्ही कधी आलाय?
आत्या
लग्नाला ये, पुतण्याला ये. ते चहा पी की
नको नको, आता येते परत परत आत्या.
फोटो काढू.
काय माती तर.
तुला लय फुटूच यार, इथं जाईल तिथं काढायचं ते, तिथं काढायचं तिथं काढायचं.
चप्पल. संध्याकाळी ये.
तर आता ह्या ठिकाणी बघा रात्र खूप झाली आणि गाव घेसपर्यंत मला वाटतं खूप वेळ लागेल. तर आता व्हिडिओचा शेवट जो आहे तो मी इथेच करते. आणि मोबाईलवाला बघा आमचा कॅमेरामॅन आलेला आहे, पासवर्ड लावून गेला होता मोबाईलला तो. आणि मग आता दिव्या वगैरे अजून डान्स बाकी आहे. सो आता इथेच व्हिडिओ शेवट करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.
दोन धोंडे वन
आणि इथे बघा दोन धोंडे गाववाली.
बाबा युट्यूबर आहे, विसरला.
आणि आता इथे स्टॉप करते. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्की बघा लग्नाचे व्हिडिओ. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.